राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रांजणगावच्या महागणपतीच्या दर्शनासाठी. आपला ashtavinayak सिरीज मधला हा सगळ्यात शेवटचा आणि आठवा गणपती आहे आणि ह्या गणपतीच्या दर्शनासाठी आपण आलो आहोत. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला जाऊयात महागणपतीच्या दर्शनासाठी. अष्टविनायकांपैकी आठवा आणि शेवटचा गणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर पुण्यापासून 50 किलोमीटर अंतरावर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील रांजणगाव या ठिकाणी महागणपतीचे देऊळ आहे. महागणपतीच्या दर्शनासाठी तुम्ही पुणे ST स्टँडमधून अहिल्यानगरला जाणारी कोणतीही बस पकडून रांजणगावला येऊ शकता. ST मधून उतरल्यानंतर अगदीच 2 ते 3 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्हाला गणपती मंदिर पाहायला भेटेल. रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण यांच्या मध्य काळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहे. येथील पूजेकरिता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आहे. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पूर्वाभिमुख असलेले हे मंदिर तसे अगदी साधेसुधेच होते, परंतु बदलासह आता मंदिरात अद्ययावत सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आसपासच्या सर्व परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात आले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार किबे यांनी तर गाभारा माधवराव पेशव्यांनी बांधला आहे.
बांधकाम करताना उत्तम दिशा साधन साधले असल्यामुळे उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या मध्यकाळात सूर्याची प्रकाश किरणे देखील झळाळत्या सोनेरी तेजाचे आवरण लेवून महागणपतीच्या पूजेसाठी येतात. अशा वेळी शेंदूर लावलेली महागणपतीची मूर्ती अधिकच आकर्षक भासते. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेची आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. मूर्तीचे कपाळ रुंद असून दोन्ही बाजूंना रिद्धिसिद्धी आहेत. या मूर्तीच्या खालच्या बाजूला तळघर आहे. तळघरात महागणपतीची अजून एक लहान मूर्ती आहे. ही गणपतीची मूळ मूर्ती असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे सांगतात. आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करवून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केले. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला व त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्यांच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एके ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला 64 कला येतात त्या दाखवण्यासाठी आलो आहे असे सांगितले. त्रिपुरासुराने तुझी कला आवडली तर तू जे मागशील ते देईन असे सांगितले. ब्राह्मणाने 3 विमाने करून दिली व त्याला सांगितले, यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला 10 गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासूर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. शंकराने गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. ते शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते.
भाद्रपद शुद्ध चतुर्थी अर्थात गणेश चतुर्थीला इथे खूप मोठ्या प्रमाणावर गणेशाचा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या 5 दिवसांच्या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला देवाच्या गाभाऱ्यात अगदी मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन घेता येते. त्यामुळे या काळात दर्शनासाठी भाविकांची येथे रीघ लागलेली असते. तर आत्ता आपण आहोत रांजणगाव गणपतीच्या मागच्या बाजूस असलेल्या ध्यान मंदिरामध्ये. आणि ह्या ध्यान मंदिरामध्ये कोणीही नाही, अक्षरशः कोणीही नाही. या ठिकाणी कोणी येतही नाही. मी आता बघतोय बाहेर एवढी लोकं आहेत, पण कोणाचंही लक्ष जात नाही ध्यान मंदिराकडे. कोणी इथे ध्यान करायला सुद्धा येत नाही किंवा बसत नाही. ह्या ठिकाणी तुम्हाला माझ्या मागच्या बाजूस दिसत असेल की अष्टविनायकांच्या सगळ्या प्रतिकृती, त्यांच्या मूर्ती टाईप प्रतिकृती वॉलवरती माउंट केलेल्या आहेत. आणि छान डेकोरेशन आहे. या ठिकाणी तुम्हाला खूप छान अशी शांतता आहे. आता सध्या इथे कोणीच नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ पण इथे छान बनला. माझ्या डाव्या बाजूला संत गोसावी महाराजांची प्रतिमा आहे आणि एक त्यांच्या पादुका आहेत खाली, त्यांचं पूजन इथं केलेलं आहे. तुम्ही जर रांजणगावच्या गणपतीला येत असाल तर ह्या ठिकाणी ध्यान मंदिरात येऊन 5 मिनिटं शांत बसणं म्हणजे तुमची एक मनाची शांतता तुम्हाला इथे भेटेल. तुम्ही नक्की जर रांजणगावला आलात तर या ध्यान मंदिरात नक्की एकदा 5 मिनिटं शांत बसून पहा, तुम्हाला छान वाटेल.
तर मंडळी, आत्ता आपलं महागणपतीचं दर्शन करून झालेलं आहे आणि हा आपला अष्टविनायकापैकी शेवटचा म्हणजे आठवा गणपती होता. पण आठव्या गणपती दर्शन झाल्यावर देखील एका गणपतीचे दर्शन बाकी राहतं आणि त्या गणपती दर्शन झाल्याशिवाय आपले ashtavinayak दर्शन पूर्ण होत नाही. तर आता इथून पुढे मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे ते म्हणजे त्या गणपतीचे, ज्या गणपतीच्या दर्शनानंतर आपली ही ashtavinayak दर्शनाची सिरीज पूर्णत्वास जाणार आहे. तर चला जाऊया त्या गणपतीच्या दर्शनासाठीच, म्हणजेच की मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनासाठी. राम राम मंडळी. तर मंडळी, आपण आत्तापर्यंत 8 गणपतीचे दर्शन झालेलं आहे. आपलं आठव्या गणपतीचं म्हणजे रांजणगावच्या महागणपतीचं देखील आपलं दर्शन झालंय. आणि त्यानंतर आपण ashtavinayak दर्शनाची सांगता करण्यासाठी पुन्हा आपण पहिल्या गणपतीच्या म्हणजेच मयुरेश्वराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला, मी मयुरेश्वराच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी बाहेर उभा आहे. तर आधी आपण आता दर्शन करूया, त्यानंतर मी तुम्हाला सर्व कथा सांगतो की आपण पुन्हा इथे का आलो आहोत आणि सांगता करण्यासाठी आपण परत पहिल्या गणपतीच्या दर्शनासाठी का आलो आहोत. तर चला पहिले घेऊया दर्शन. तर मंडळी, पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीने आपण ashtavinayak दर्शन केलेलं आहे. त्यामध्ये आपण पहिल्या गणपतीपासून ते आठव्या गणपतीपर्यंत सगळ्या गणपतींचे दर्शन केलं. जसं की पहिलाच असेल आपला मयुरेश्वरचा, मोरगावचा मयुरेश्वर, दुसरा असेल सिद्धटेक, तर शेवटपर्यंत सगळ्या रांजणगावचा महागणपती, तोपर्यंत आपण दर्शन केलं. परंतु शास्त्रोक्त पद्धतीने दर्शन केल्यानंतर आठही गणपती दर्शन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा नवव्या वेळेस आपल्याला पहिल्या गणपतीच्या म्हणजे मयुरेश्वराच्या दर्शनाला यावं लागतं. त्याशिवाय आपली AshtavinayakDarshan यात्रा पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे आज आपण त्या दिवशी रांजणगाव केल्यानंतर आत्ता आपण आलो मयुरेश्वराच्या दर्शनासाठी. त्या मयुरेश्वराचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर ही आपली ashtavinayak दर्शनाची सांगता आहे. या पूर्ण प्रवासामध्ये 8 दिवसांच्या गणपतीच्या प्रवासामध्ये 8 वेगवेगळे ठिकाणं, 8 वेगवेगळ्या ठिकाणी त्या गणपतींचे दर्शन घेतले, ते प्रवास केला, वेगवेगळ्या ठिकाणचा प्रवास केला. त्यामुळे खूप काही शिकायला भेटलं, खूप काही एक्सपिरियन्स चांगला भेटला. प्रत्येक त्या दिवसाची वाईब घेऊन पुन्हा दुसऱ्या दिवसाची तयारी, पुन्हा पुढच्या प्रवासाची प्लॅनिंग, पुन्हा पुढच्या प्रवासाची ती उत्सुकता, हे सर्व काय एक्सपिरियन्स केलं, खूप छान होतं. आणि आजचा दिवस जसा आहे की तुम्ही याच्या आधी दोन व्हिडिओ, काही व्हिडिओ पाहिले असतील, ते आपले वारीचे व्हिडिओ असतील, ते व्हिडिओ मी आज ह्या दर्शनानंतर सुरू करणार आहे. तर हा होता आजचा पूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण त्या दिवशी आपण रांजणगाव महागणपती गेला आणि आज मोरगावचा मयुरेश्वर केला आहे. तर आपली ह्या ठिकाणी ashtavinayak दर्शनाची सिरीजची सांगता करत आहोत. तर तुम्हाला ही सिरीज कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी या पूर्ण दर्शन सिरीजची आपण जी प्लेलिस्ट बनवली त्याची मी लिंक टाकून देईल. तुम्ही आत्ता तुमच्या मित्रमंडळींना, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती पडेल की आठही गणपतींचे दर्शन करायचे ते कशा प्रकारे ट्रॅव्हल करू शकतात, कशा प्रकारे तिथपर्यंत पोहोचू शकतात आणि कोणत्या गणपती कोणत्या सिक्वेन्सने करू शकतात. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा.